Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवरात्रीचा उत्सव दरवर्षी 4 वेळी येतो, ज्यामध्ये शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. यंदा 9 एप्रिल म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मात चैत्र नवरात्रीला खूपच महत्त्व आहे. चैत्र महिन्यात कुलदेवीची आपल्याला ओटी आवर्जून भरायची आहे. ही ओटी कोणी भरायची, कधी भरायची व का भरायची, त्याचबरोबर ओटीमध्ये या वस्तू असणं फारच गरजेचं आहे, त्याशिवाय ती ओटी अपूर्ण मानली जाते आणि या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरू नये. त्याचबरोबर कुलदेवीला जर आपल्याला दर्शनाला जाणं शक्य नाही झालं तर मग आपल्याला काय करायचं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची आपल्याला आवर्जून काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणूनच देवीची ओटी भरायची असते. याने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आता काही जण अष्टमी तिथीला देवीची ओटी भरतात, तर काही ठिकाणी नवमीला सुद्धा देवीची ओटी भरण्याची प्रथा आहे. आपण कोणत्याही देवांची पूजा किंवा सेवा करत असतील तरी सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजाही करायची आहे. दररोज आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा सेवाही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे कुलदेवताची आपल्यावर अखंड कृपा होत असते आणि तिच्या कृपेने जे आहे आपल्या जीवनामध्ये कायम सुख समृद्धी ऐश्वर हे टिकून राहत असतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची असते. किमान वर्षातनं तुम्हाला एकदा तरी जे आहे तुमच्या कुलदेवीची ओटी ही खणा नारळाने भरायची असते. आता ही ओटी कोणी भरू शकतं, तर घरची जी गृहलक्ष्मी आहे तिने ही ओटी भरली तरी चालणार आहे, घरच्या कर्ता पुरुषाने ओटी भरली तरीही चालणार आहे, घरची कुमारिका मुलगी असेल किंवा इतरही घरामध्ये दुसरे सदस्य असतील त्यांनी भरली तरीही चालणार आहे. पण जी स्त्री गर्भवती असेल तिने ही ओटी भरायची नाही. आता गर्भवती स्त्रियांनी ओटी का भरू नये, तर त्याचा कारण असं आहे की तिची ओटी देवीने पहिलाच भरलेली आहे आणि तिची ओटी भरलेली असताना तिला देवीची ओटी ही भरायची नसते. आपल्या शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जी महिला गर्भवती आहे तिने देवीचीच नाही तर तिने कोणाचीही ओटी ह्या काळामध्ये भरू नये. आता देवीला जी आपण ओटी भरणार आहे त्यामध्ये कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया.
देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी आपल्याला नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण करायचं आहे. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे सुद्धा शास्त्र आहे, कारण आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो. तसेच देवीला अर्पण केले जाणारे त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करणारी साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जातात. त्यावर खण व ओटीचे साहित्य ठेवावे. आता जी साडी आपण देवीला अर्पण करणार आहे तर ती तुम्ही लाल रंगाची, पिवळ्या रंगाची किंवा केशरी रंगाची घेऊ शकतात, गुलाबी रंगाची घेऊ शकतात, पण चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला देवीला ओटीमध्ये कधीही द्यायची नसते. त्याचबरोबर आपल्याला देवीच्या ओटीमध्ये आवर्जून 16 श्रृंगार हे ठेवायचे. तुम्ही किंवा 16 श्रृंगारापैकी कोणती 1-2 वस्तू ठेवल्या तरी चालू शकतात, जसं की नेल पेंट आहे, टिकलीचं पॉकेट आहे, लिपस्टिक आहे, मेकअपचं सामान आहे किंवा कुंकू आहे, त्याचबरोबर हिरव्या बांगड्या, ह्यापैकी कोणत्याही वस्तू तुम्ही ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून गजरा किंवा वेणीही त्या ओटीवर ठेवायची आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्या ओटीवर दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. तसेच ओटी भरण्यासाठी आपल्याला तांदूळ किंवा गहू लागणार आहेत, सुपारी लागणार आहे, श्रीफळ लागणार आहे, खोबरे, लेकूरवाळे हळकुंड लागणार आहे. आता लेकूरवाळे हळकुंड म्हणजे काय, ज्या हळकुंडाला फाटे फुटलेले असतात असं आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, 5 प्रकारची फळंसुद्धा आपल्याला ह्या ओटीमध्ये लागणार आहेत. त्याचबरोबर खारीक, बदाम, हिरवी वेलची आणि सगळ्यात मुख्य म्हणजे तांबूळ. तांबूळ म्हणजे पानाचा विडा, हा तुम्हाला कोणत्याही पान सुपारीच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. आपण पान सुपारीवाल्याच्या दुकानामध्ये गेले की त्याला तांबूळ मला देवीची ओटी भरण्याकरता हवं आहे असं म्हटलं तर तो बरोबर तुम्हाला बनवून देणार, कारण तांबूळशिवाय जी आहे देवीची ओटी जी आहे ती अपूर्ण मानली जाते. आता जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून आपल्या कुलदेवीच्या देवळात जाऊन जे आहे तुम्हाला ही ओटी भरायची आहे. तर आता पण बऱ्याचदा काय होतं, काहीकांची कुलदेवता जी आहे ती खूप लांब असते, जाणं शक्य नसतं. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्यासमोरसुद्धा आपण ही ओटी जी आहे ती भरू शकतात. आता जेव्हा तुम्ही ही ओटी घरी भरणार आहे तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, देवापुढे दिवा प्रज्वलित करायचा आहे, आसन घेऊन बसायचं आहे. सगळ्यात पहिला स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, ताटवर आपल्याला साडीही ठेवून घ्यायची आहे, साडीवर आपल्याला खण ठेवून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे, कारण ओटीमध्ये कधीही बिना पाण्याचा नारळ आपल्याला ठेवायचा नसतो. आता हा नारळ आपण जेव्हा ठेवणार आहे तर त्याची शेंडी जी आहे ती देवीच्या दिशेने असावी.
त्या नारळावर आपल्याला ओंजळी भरून जे आहे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत. त्यावर आपल्याला एक सुपारी, एक हळकुंड, एक हिरवी वेलची, त्याचबरोबर एक खोबऱ्याचा तुकडा, एक खारीक, एक बदाम, त्याचबरोबर आपल्याला त्यावर एक वेणी किंवा गजरा ठेवायचा आहे आणि दक्षिणासुद्धा आपल्याला त्यावरती ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर आपण जे 16 शृंगार देणार ते सुद्धा आपल्याला त्यावरती ठेवायचे आहेत किंवा तुम्ही 16 शृंगारापैकी कोणतीही 1-2 वस्तू ज्या आपण देणार असेल त्या आपल्याला त्यावरती ठेवून द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे 5 फळंसुद्धा आपल्याला ठेवायची आहेत आणि सर्वात मुख्य म्हणजे तांबूळ. तांबूळशिवाय ही ओटी अपूर्ण मानली जाते, म्हणून आपल्याला तांबूळसुद्धा ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला ही ओटी जी आहे सर्वप्रथम ताटामध्ये तयार करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ताटाबरोबरच ही ओटी उचलायची आहे. कारण डायरेक्ट जर आपण साडीने उचलायला गेले तर बऱ्याचदा आपल्या हातातनं काही वस्तू पडायची शक्यता असते आणि मग आपल्या मनामध्ये कधी कधी भीतीही निर्माण होते की काही आपल्याकडनं चूक झाली का किंवा आता काही दोष लागणार का. तर त्याच्यापेक्षा जे आहे आपल्याला ताटाबरोबरच ही ओटी उचलायची आणि आपल्या हृदयाजवळ म्हणजे आपल्याबरोबर छातीसमोर आपल्याला ही ओटी जी आहे ती धरायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेची स्मरण करून आपल्याला बोलायचं आहे की ही ओटी मी तुला अर्पण करत आहे, ती ओटी तू स्वीकार कर आणि जर कळत नकळत माझ्याकडनं ह्या ओटीमध्ये काही साहित्य राहून गेलं असेल, भूलचूक झाली असेल तर माफ कर आणि माझ्या ओटीचा स्वीकार कर, असं बोलून आपल्याला ही ओटी आपल्या कुलदेवतेच्या चरणासमोर ठेवायची आहे. आता ही ओटी देवीच्या चरणाजवळ ठेवल्यानंतर आपल्याला 5 वेळा आपल्या ओंजळीमधनं जे थोडे थोडे तांदूळ त्या ओटीवर आपल्याला अर्पण करायचे आहेत. म्हणजे ज्या रीती आपण बाईची ओटी भरताना ओटी दिल्यानंतर 5 वेळा आपण तांदूळ अर्पण करतो, तसेच आपल्याला ओटीवर सुद्धा 5 वेळा तांदूळ हे अर्पण करायचे थोडे थोडे करून. आता ही ओटी भरून झाल्यानंतर ह्या ओटीचं करायचं काय, तर ही ओटी जी आहे तुमच्या घरी एखादी सवाशीण स्त्री आली तर तिला तुम्ही ही ओटी देऊ शकतात किंवा ह्या ओटीमध्ये जे साहित्य खाण्यासारखं आहे ते तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर जे तांदूळ आहे ते आपल्या धान्यामध्ये आपण पुन्हा टाकू शकतात आणि जी साडी आहे ती आपण तशीच ठेवून द्यायची आहे. जेव्हा पण आपण आपल्या कुलदेवीला जायचं आपल्याला भाग्य लाभेल तेव्हा आपल्याला ती साडी आणि जो खण आहे तो घेऊन जायचा आहे आणि तिथे पुन्हा खणा नारळाने आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि वर्षाच्या सुरुवातीला जर आपण आपल्या कुलदेवीची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने ह्या नवरात्रीमध्ये आवर्जून आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.